जनता पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय साहेब नरेश राणे नितेश राणे उपस्थित सर्वच मान्यवर आणि पत्रकार मित्र काल सिंधुदुर्ग का जिल्ह्यामध्ये मालवण येथे दुर्दैवी घटना घडली ती म्हणजे मालवणमध्ये राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज महाराजांचा भारतीय नौदला नौदलाने उभारलेला पुतळा कोसळण्याची दुर्घटना घडलेली आहे <coughs> ही बातमी सर्वत्र पसरली ही घटना अतिशय दुर्दैवी होती हा पुतळा आठ महिन्यापूर्वी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी या पुतळ्याचं अनावरण केलेलं होतं आणि ऐन पावसाळ्यात पावसाळ्यात हवामानही होतं जोराचं आणि त्यामुळे हा पुतळा पुतळा कोसळलेला आहे मी यामध्ये कोणावर आरोप दोष देण्याऐवजी हा पुतळा ज्याने बांधला त्याचे असलेले टेक्निशियन सर्व बांधणारे लोक या सर्वांची चौकशी व्हावी आणि नक्की कशामुळे हा पुतळा कोसळला त्याचं कारण बाहेर यावं आणि मग त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी माझी आणि सर्वत्र जनतेची इच्छा आहे यावर समोर आहेत म्हणून काही विरोधक याचं भांडवल आहेत या जिल या जिल्ह्यात त्यांना भाजपवर आरोप करण्याजोगं किंवा टीका करू शकतील असं कोणतेही कारण भेटत नाही आणि म्हणून माननीय छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळणं हे निमित्त करून सगळेजण शिवसेना उद्धव गट शरद पवार राष्ट्रवादी गट आणि काँग्रेस हे सगळे मिळून एकत्र येऊन टीका करतायत या जिल्ह्यात पुतळा तयार झाला मालवण जिल्ह्यातली लोकं नतमस्तक झाली महाराजांसमोर पण आज आलेले सगळे बाहेरून पुढारी गेल्या आठ महिन्यात महाराजांच्या पुतळ्यासमोर नतमस्तक व्हायला आले नाही दिसले नाहीत याच्यातले एकाने तरी एकतरी राष्ट्रपुरुषाचा पुतळा कुठे उभारला एखादी शाळा एखादी बालवाडी एखादं धार्मिक स्थळ याच्यामध्ये कशामध्ये योगदान नाही फक्त भारतीय जनता पक्षाने किंवा आमच्या आत्ताच्या सरकारने सन्मान्य एकनाथ शिंदेच्या कुठलीही घटना घटनेचं निमित्त मिळालं तर आरोपा पलीकडे यांचं विधायक सामाजिक कार्यच नाही कोणतंही कार्य नाही आहे मला यांना सांगावं वाटतं मुंबईचे एक टीके टीका माझ्या कानावर आली काय शिवद्रोही द्रोही म्हणे हे लोक आहेत कोण शरद पवार उद्धव ठाकरेकडून काय अपेक्षा चांगल्या भाषेची हो काय चांगल्या भाषेची अपेक्षा शिवद्रोही आहे मला त्याला सांगावं वाटचा वाटत शिवसेनेच्या जन्मापासून छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदुत्व या दोन विषयावर उदरनिर्वाहाचं साधन बनवलं तो पैसा कमवला तर हिंदुत्व आणि छत्रपती शिवाजी महाराज एकतरी पुतळा उभारला स्वतःच्या वडिलांचा पुतळा पण सरकारच्या महाराष्ट्र सरकारच्या खर्चाने बनवला आणि म्हणून उद्धव ठाकरे नैतिक अधिकार नाही हो त्याला चांगलं बोलता येत नाही शिव्या घालणं या पलीकडे दुसरं काय कळत नाही आणि त्यामुळे आजची त्यांची जी टीका आहे या महाराष्ट्रातली या जिल्ह्यातली जनता ओळखते आहे की भारतीय जनता पक्ष असो आहे आम्ही या जिल्ह्याचा कायापलट आणि विकास जो झाला सामाजिक आर्थिक शैक्षणिक आणि रोजगार निर्मितीचा तो अन्य कोणीही केलेला नाही सांगा उद्धव अडीच वर्ष मुख्यमंत्री होता एकतरी फॅक्टरी आणली पन्नास लोकांना कामाला लावलं एकतरी ब्रिज बांधला एकतरी पाटबंधारे धरण बांधलं काही केलं नाही अडीच वर्षात आणि अशा माणसाने टीका करायचं धाडस करणं आमच्याकडे बरंच आहे पण महाराजांचा पुतळा कोसळला ही दुःखदायक घटना आहे आणि म्हणून आम्ही कोणतंही राजकारण न करता आमचा आता एकच हे आहे की परत पुतळा लवकरात लवकर उभारणं आणि त्यासाठी आमचे प्रयत्न असतील आणि दुसरं म्हणजे हा पुतळा कोसळा कोसळला त्याचं निमित्त जे कोण जबाबदार आहेत त्यांच्यावर कारवाई याच्या पलीकडे आम्हाला राजकारण नाही करायचं आहे आम्हाला रोज दित्य लोकांची सेवा करायची आहे विचारा कोण म्हणत हे कोण नेते आहेत नाव सांगा तुमच्या मोगाम प्रश्नाला मी उत्तर देणार ज्या सगळे म्हणजे कोण हो हा कुठे होते ते गडचोरीला गडचिरोलीत तुम्ही कधी एखादा पुतळा पाहिला महाराजांचा त्यांची नावं का घेता तुम्ही तुम्हाला काय माहिती आहे गती आता ग ह्याच्याबद्दल वडे वडेटीवारबद्दल पाटीलबद्दल तुम्ही विना ते म्हणतात म्हणून आम्ही उत्तर बांधलेलं आहे आमचं काम आहे शिवा मान मानने छत्रपती शिवाजी महाराजचा पुतळा लवकरात लवकर दर्जेदार बसवणं हे आमचं पहिलं काम आहे आणि निकृष्ट काम झालं असेल ते भ्रष्टाचार तुम्ही बोलू नको तुमच्याकडे एव्हिडन्स आहे काय बघ त्यात भ्रष्टाचार होऊ शकतो पुतळा कितीचा पीडब्ल्यूडी खर्च किती की ब्युटिफिकेशनचा केला मग ते बोलताना आम्हाला विचार मग कशाला अशाला पळाले बघ बोला आपलं कुठलं माध्यम आहे हा हा मग काय वाक्य पूर्ण करा मराठीत आम्ही पाहणी करायला गेलो पाहणी करून आम्ही परत येत होतो दोन्ही गटाकडून आमच्याकडून काय झालं नाही ते लोक अंगावर आले आमच्या काही लोकांना वाटलं ही नेमकी लोक आहेत आणि मग सांगितलं आम्ही आमच्या जागेवर उभे राहणार त्यांना दुसऱ्या रस्त्याने जाऊ आम्ही तेवढंच केलं आमच्याकडून काय झालं नाही आणि करायचं असतं तर आम्ही चिरीमिरी नाही करत होतो एकही कर पोचू शकले नसते घरापर्यंत तुम्हाला आमचा इतिहास माहित नाही मग मा पुढारीला काय माहित <laughs> <laughs> बोला विचार दुसऱ्याने विचार आज विरोधकांकडून कुठेतरी जी पवित्र इमारत आहे त्याच्यावर दगड वगैरे टाकण्याचा हे करण्याचा तटबंदी पोसळण्याचा प्रयत्न झाला याच्याकडे तुम्ही कसे पाहता आता कशा स्वरूपात पाहता तुम्ही पाहिला ना मी कसं पाहतो इथून जाऊ देणार नाही पवित्र छत्र शिवाजी माझा पुतळा कोसळला त्याचा भाग खाली आहे त्याच्यावर दगड पडले आहे हे छत्रपती शिवाजी महाराज द्रोही आहेत ते उद्धवला माहिती नाही त्यामुळे त्यांनी नको ठिकाण त्याच्या टीकेला मी मानत नाही हो हिंदुत्व करत होता आणि हा आमच्या लोकांनी बसवलं दुसरं काय करणार त्यांच्याकडे काय आहे रिकाम डेकडे लोक आहेत काय करणार मोर्चा काढायला काय लागतं आता लोक आता हे ओले झाले झेंडे त्यांचे सुकवतील आणि पुढच्या याला तेच घेणार अरे कसले तो उद्धव ठाकरे अडीच वर्षात काय केलं आता शरद पवार रिटायरमेंट नंतर पण परत त्यांना पाहिजे आता मराठा आरक्षण चार वेळा मुख्यमंत्रीमुळे आरक्षण देऊ शकले नाहीत ते केंद्रात मंत्री होते आरक्षण दिलं नाही त्यामुळे या या सगळ्यांचे आहे ना फक्त भाजप शिंदे अजित पवार यांच्या युतीला विरोध मुद्दाम हे पुरस्कार असं तुम्ही हे करा लीड करा आमच्या वतीने माझ्यामुळे काय राडा झाला अरे शिवसेनेने राड्यामुळे शिवसेना नावर त्याला काय माहिती शेमडा होता तेव्हा

नाही आता सांगित तुमच्या भावना दुखावल्या आपल्या पुढारीवाल्यांच्या उभ्या भावनिक बोलू नका या जिल्ह्यात केलेलं काम आम्ही बघा आणि आज आलेल्यांचं काम एक इंच एक टक्का आहे का आय आम्ही काय नाही केलं या जिल्ह्याचा मी आलो त्या पस्तीस हजार पर कॅपिटल इन्कम होता आज अडीच लाख आहे इथे शाळा कॉलेज रिझल्ट आता जे येत आहेत ना ते आम्ही केलंय इथे इंग्लिश मिडियम शाळा प्रत्येक तालुक्याला आहे इंजिनिअरिंग कॉलेज आहे मेडिकल कॉलेज आहे हॉस्पिटल आहे काय नाही आहे वृद्धाश्रम आहे हे सगळे रिटायर झाले ना या झाले ते त्यांनी वृद्धाश्रम बांधून ठेवला आहे <laughs> मग ओके okay, काय okay? सफिशियंट आहे ना काय हो तू ते ना आमच्या गावचाच आहे ठीक आहे ना चहा वगैरे काय